प्रेमाची गोष्ट मालिकेत सध्या मुक्ता सागरच्या लग्नाचा सिक्वेन्स सुरू आहे. मालिकेत मुक्ताची भूमिका अभिनेत्री तेजश्री प्रधान तर सागर हे पात्र अभिनेता राज हसनाडे साकारत आहे. मालिकेत दोघांचेही स्वभाव पूर्णतः वेगवेगळे असतात, परंतु सईवरच्या प्रेमापोटी दोघेही एकत्र येण्याचा निर्णय घेतात. मुक्ता सागरचा लग्नसोहळा प्रेमाची गोष्ट या मालिकेत लवकरच थाटामाटात पार पडणार आहे. त्यांच्या लग्नाची सध्या जोरदार चर्चा सुरू असून या लाडक्या जोडीसाठी लोकप्रिय social media influencer Nalini Mumbaikar यांच्या घरी केळवणाचं आयोजन करण्यात आलं होतं. याची खास झलक त्यांनी सोशल मीडिया पेजवर शेअर केली आहे. नलिनी मुंबईकर त्यांच्या चविष्ट व रुचकर जेवणाचे व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातून शेअर करत असतात. यावेळी त्या सर्वसामान्य गृहिणींना त्यांच्या रेसिपी व्हिडिओद्वारे काही टिप्ससुद्धा देतात. त्यांच्या आगरी कोळी पाककृती प्रेक्षकांना विशेष पसंतीस उतरतात. त्यामुळे प्रेमाची गोष्ट या मालिकेतील कोळी कुटुंबासाठी नलिनी मुंबईकरांनी केळवणाची खास तयारी केली होती. केळीच्या पानावरचं रुचकर जेवण, मुक्ता सागर यांचं नाव लिहिलेली रांगोळी अशी जय्यत तयारी नलिनीताईने मुक्ता सागर तसेच कोळी कुटुंबासाठी केली होती. याचे बरेच फोटो व व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. दरम्यान प्रेमाची गोष्ट या मालिकेबद्दल सांगायचं झालं तर मुक्ता सागरच्या विवाह विशेष भागासाठी प्रेक्षक प्रचंड उत्सुक आहेत. यावेळी लग्न मंडपात वाजत गाजत सागर आणि त्याच्या कुटुंबाचं आगमन होणार आहे. संपूर्ण कोळी कुटुंबीय पारंपरिक पद्धतीने नटून थटून या लग्नाला उपस्थित राहणार आहेत.